सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब अलिबाग या ठिकाणी कर्जतच्या काही समस्येविषयी स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कर्जतमध्ये असलेला विषय प्रलंबित नवीन प्रशासकीय भवनाचं जे उद्घाटन केलेलं आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, परंतु इंग्रज काळातली जी वास्तू आहे त्याची गॅरंटी संपलेली आहे आणि त्या वास्तूमध्ये अजूनपर्यंत काम चालतं. आज एक महिना व्हायला आला, आज दुसरा महिना चालू झालेला आहे, तरीसुद्धा त्या ऑफिसचं उद्घाटन होऊनसुद्धा ते स्थलांतरित झालेलं नाही आहे. ते लवकरात लवकर स्थलांतरित करावं, नाहीतर जी सुशिक्षित बेरोजगार लोकं आहेत, जे बचत गट आहेत, त्यांना ते ऑफिस वापरण्यात यावं, अशी एक आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. दुसरा विषय असा आहे का माथेरानमध्ये जे अधीक्षक कार्यालयामध्ये जे दोन कर्मचारी नेमलेले आहेत, सरकार काय बोलतो, शासन आपल्या दारी, आणि या शासनाच्या दारीमध्ये हे दोन जे कर्मचारी नेमलेले आहेत ते कर्मचारी कुठल्याही प्रकारचे तिथं कामकाज करत नाही, ते वेळोवेळी गैरहजर असतात आणि एखाद्या विशिष्ट माणसाचं जेव्हा काम असेल त्याच दिवशी त्या कार्यालयामध्ये ते हजर असतात. अशी एकंदरीत दोन समस्या आम्ही माननीय जिल्हा कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन स्वरूपात पोचवलेली आहे. साहेबांनी त्याची दखल घेऊन सुद्धा लगेच तात्काळ टेलिकॉल करून तिथे चौकशी केलेली आहे. त्यात त्यांना निदर्शनामध्ये आलेलं आहे का ते अधिकारी कुठल्याही प्रकारचे कामावर नसतात. तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आता निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या अधिकाऱ्यांची कारवाई झाली पाहिजे. ते इंग्रज कालांची जी बिल्डिंग आहे ती स्थलांतरित करून जे नवीन प्रशासकीय भवनाचं उद्घाटन केलेलं आहे तिथं ते स्थलांतरित झालं पाहिजे. असं न झाल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने विविध ठिकाणी उपोषणं आणि आंदोलन करू आणि याला जबाबदार इथं शासन प्रशासन असेल. जय भीम.